आष्टा येथील श्री चंद्रप्रभुनाथ दिगंबर विकास सोसायटीच्या शताब्दी महोत्सवानिमित्त स्मरणिका प्रकाशन व सभासदांना भेटवस्तू वाटप समारंभ मंगळवार दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता आष्टा नगरपालिकेसमोर होणार असल्याची माहिती शताब्दी महोत्सव समितीने दिली. यावेळी ते म्हणाले, माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांच्या शुभहस्ते स्मरणिका प्रकाशन व सभासदांना भेट वाटप कार्यक्रम होणार आहे. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मंत्री प्रकाश आवाडे, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून खासदार विशाल पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, माजी मंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी मंत्री आमदार विश्वजित कदम, आमदार राहुल आवाडे, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी चेअरमन दिलीप तात्या पाटील, राजारामबापू साखर कारखान्याचे चेअरमन प्रतीक दादा पाटील, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन मानसेक भाऊ नाईक वा चेअरमन जयश्रीताई पाटील, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी चेअरमन दिलीप वग्याणी, संचालक वैभव दादा शिंदे, जिल्हा उपनिबंधक सुनील चव्हाण, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे व्यवस्थापक शिवाजी वाघ, राजारामबापू साखर कारखान्याचे संचालक बबन दादा थोटे, आष्टा शहर राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष प्रकाश रुकडे, दी आष्टा पीपल्स बँकेच्या माजी चेअरमन श्रीमती उषादेवी आवटी उपस्थित राहणार आहेत. यावेळी चेअरमन योगेश वग्याणी वा चेअरमन इंदुमती चौगुले, संचालक अण्णासो थोटे, राहुल सावळवाडे, वैभव आवटी, अनंत कासार, भालचंद्र मालगावे, नूतन हालुंडे, भरत वाडकर, शांतिकुमार चौगुले, सौ सविता आवटी, विष्णू वारे, अनिल बुधवले, दादासो डांगे, शीतल कोरेगावे, सेक्रेटरी हरिबा खिलारे सह सभासद मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत.